नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता बांधकाम कामगारांना वय वर्षे साठ पूर्ण झाल्यानंतर या कामगारांना आता निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शन मिळणार आहे. तर याबाबतची मोठी घोषणा राज्याचे श्रम व कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी विधिमंडळात केलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती हे आपण बघूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे वरती पाहू शकता की बांधकाम कामगारांना आता मिळणार पेन्शन, कुटुंबियांना आर्थिक पाठबळ, कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची मोठी घोषणा. तसेच पुढे पाहू शकता की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम मंडळातील नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांना गिफ्ट मिळालेले आहे. बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी राज्य सरकारने एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. आता साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर या कामगारांना निवृत्तीवेतन म्हणजेच पेन्शन मिळणार आहे. याबाबतची घोषणा राज्याचे श्रम व कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी विधिमंडळात केलेली आहे. या निर्णयानंतर राज्यातील शेकडो कामगारांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या कुटुंबियांनाही आर्थिक पाठबळ मिळणार आहे. तसेच खरे तर बांधकाम कामगारांना निवृत्तीनंतर कोणतीही आर्थिक पाठबळ मिळत नाही, त्यामुळे त्यांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे भविष्य अनिश्चित होते. ही परिस्थिती लक्षात घेऊन राज्य सरकारने बांधकाम कामगारांसाठी एक पेन्शन योजना सुरू करण्याचा हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्यातील बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ स्थापन करण्यात आले होते. अठरा ते साठ वर्षे वयोगटातील कामगारांची या मंडळात नोंदणी केली जाते आणि त्यांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळतो. मात्र साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर ही नोंद ही नोंदणी थांबत होती आणि कोणत्याही मंडळाचा लाभ मिळत नव्हता. तर ही अडचण दूर करत सरकारने आता नोंदणीकृत बांधकाम कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये म्हणजेच प्रत्येक महिन्याला एक हजार रुपये अशा पेन्शन देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच आर्थिक कामगार कामगारांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी ही योजना महत्त्वाची ठरणार आहे. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचना आणि कायद्यातील तरतुदींचा विचार करून याबाबत सविस्तर कार्यपद्धती लवकरच तयार करण्यात येईल अशी माहिती मंत्री फुंडकर यांनी दिली आहे. या योजनेमुळे आता निवृत्तीनंतरही कामगारांना आर्थिक मदत मिळणार आहे. तसेच त्यांच्या कुटुंब कुटुंबांचेही भवितव्य सुधारले जाईल. शासनाकडून बांधकाम कामगारांसाठी कल्याणकारी योजना राबवल्या जातात. त्यामुळे जिल्ह्यातील अधिकाधिक बांधकाम कामगारांनी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम मंडळाकडे आपली नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून त्यांना शासनाच्या विविध बत्तीस योजनांचा लाभ घेता येईल. सध्या जिल्ह्यात पंच्याहत्तर हजार बांधकाम कामगार आहेत.
नितीन कवले, सहाय्यक कामगार आयुक्त. तर मित्रांनो, बांधकाम कामगाराविषयी पेन्शन योजना याविषयी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.